हॅलो एव्हरीवन, श्री स्वामी समर्थ. तुमचं माझ्या YouTube channel Sonal blogger with फॅमिलीमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज मी 1 cup besan आणि 1 cup रव्याचा स्पॉन्जी, मऊसूद आणि जाळीदार असा ढोकळा बनवला आहे. तर इथे मी 1 cup रवा आणि 1 cup besan घेतले आणि त्यात थोडंसं मीठ, मिरची पावडर टाकून घ्यायचे आणि थोडासा बेकिंग पावडर किंवा खाण्याचा सोडा पण टाकून घेतला तरी चालतं. 3 ते 4 मोठे चमचे मी दही टाकून घेतले आणि थोडंसं पाणी ॲड करून घ्यायचं आहे, जास्त ॲड नाही करायचं. आणि व्हिस्क करणं छान असं व्हिस्क करून घ्यायचे. मध्ये गाठी वगैरे नाहीत राहू द्यायच्या. गाठी वगैरे नाही राहिल्या की मस्त असं व्हिस्क झालेले असं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. येथे मी एका परातीला सर्व बाजूंनी तेल लावून घेतलेलं आहे आणि त्यात हे बॅटर आपल्याला ओतून घ्यायचं आहे. बॅटर ओतून झाल्यानंतर इथे प्लेटला 2 ते 3 सेकंदाकरता टॅप टॅप करून घ्यायचे, त्यामुळे ज्यात आत लम्स वगैरे असतील ते राहणार नाहीत. आणि 15 मिनटं आपल्याला हे मिश्रण शिजवून घ्यायचं आहे. तर 20 मिनटं झालेले आहेत. मी चेक करते शिजलं आहे का नाही ते. तर पूर्णतः शिजलेलं आहे. काडीला जर पीठ लागलं तर शिजलं नाही आणि जर नाही लागलं तर शिजलेलं आहे. इथे सुरीच्या साहाय्याने ढोकळा कापून घ्यायचा आहे आडव्या लाईनिंगमध्ये आणि उभ्या लाईनिंगमध्ये. खूप छान प्रकारे आपला ढोकळा शिजलेला आहे आणि हा ढोकळा आपण नाश्त्यासाठी बनवू शकतो. खूप हेल्दी आहे. मी तरी बनवतेच कधी कधी. इथं ढोकळा मी कापून घेते उभ्या लाईनिंगमध्ये. खूप छान प्रकारे कापला जातो आहे, अगदी सहजरित्या. खूप छान प्रकारे शिजला आहे, त्यामुळं मस्त कापला जात आहे. बघू शकता तुम्ही इथे. बाहेरचा ढोकळा घेऊन खाण्यापेक्षा अगदी कमी साहित्यात घरीच खूप सारा ढोकळा रेडी होतो आणि सर्वांना पोटभर खायला पण भेटतो. म्हणून मी नेहमी घरीच बनवते. तर आज म्हटलं रेसिपी शेअर करावी तुमच्यासोबत. तर बनवण्यासाठी इथे गरम तेलात जिरे, मोहरी, पांढरे तीळ, हिरवी मिरची, कढीपत्ता टाकून घेतला आहे. मस्त असा तडका तयार आहे. हा तडका ढोकळ्यावरती ओतून घ्यायचा आहे आणि चमच्याच्या साहाय्याने सर्व बाजूंनी असा पसरवून घ्यायचा आहे. मस्त डिलिशियस असा हा ढोकळा दिसतोय. इथे मी दाखवते तुम्हाला, बघा किती छान असा दिसतोय, सॉफ्ट, स्पॉन्जी आणि एकदम जाळीदार. तोंडात टाकताच विरघळेल असा रेस्टॉरंट स्टाईल ढोकळा रेडी आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब नक्की करा. हो, विचार कसला करताय, करा ना सबस्क्राईब.